आता बातम्या पाहूया विस्ताराने. सुरुवातीलाच एक मोठी बातमी महायुतीच्या गोटातून. महायुतीच्या समन्वय समितीची बैठक सुरू आहे. स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुका जिंकण्यासाठी या बैठकीत रणनीती आखली जाते आहे. स्थानिक स्वराज्य संस्था आणि महानगरपालिका निवडणुका तोंडावरती आहेत. या सर्व पार्श्वभूमीवर ही महत्त्वाची महायुतीची बैठक सुरू आहे आणि या बैठकीत रणनीती आखली जाते. अधिक माहिती घेऊया, आपले प्रतिनिधी कुणाल भोईटे आपल्यासोबत जोडलेले आहेत. कुणाल, बैठक सुरू आहे, काय अधिकचे अपडेट?
जगदीश, एकंदरीत पाहायचं झालं तर महायुतीच्या समन्वय समितीची आज बैठक आयोजित करण्यात आली होती. काही वेळापूर्वीच ही बैठक जी आहे ती संपलेली आहे आणि या बैठकीसाठी राष्ट्रवादीचे प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे असतील, आनंद परांजपे असतील, त्याचप्रमाणे शिवसेनेकडून शंभूराज देसाई, त्याचप्रमाणे राष्ट्रवादीकडून हसन मुश्रीफ देखील उपस्थित होते, तर भाजपकडून नवनिर्वाचित प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण, त्याचप्रमाणे चंद्रशेखर बावनकुळे हे सर्वच जण उपस्थित होते. एकंदरीतच राज्याप्रमाणे जिल्हास्तरीय समन्वय समिती जी आहे ती स्थापन करण्यावरती चर्चा जी आहे ती या समन्वय समितीमध्ये झालेली आहे. त्याचप्रमाणे स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये कशा प्रकारे समन्वयाने ही निवडणुका ज्या आहेत त्या निवडणुकांना सामोरं गेलं पाहिजे, त्याचप्रमाणे महायुतीमध्ये कशा प्रकारे आलबेल असलं पाहिजे, सर्व नेत्यांमध्ये मंत्र्यांमध्ये सर्व काही आलबेल असलं पाहिजे, या संदर्भात सर्व चर्चा जी आहे ती या समन्वय समितीच्या बैठकीत घेण्यात आलेली आहे. त्याचप्रमाणे मागील अनेक महिन्यांपासून महामंडळांच्या नियुक्त्या देखील प्रलंबित आहेत आणि या महामंडळाच्या नियुक्त्यांवरती देखील चर्चा झालेली आहे. त्यामुळे आता या सगळ्या चर्चा ज्या आहेत त्या मुख्य जे तीन नेते आहेत त्या तीन नेत्यांकडे गेल्यानंतर याच्यावर काय नेमका निर्णय होतोय ते पाहणं महत्त्वाचं असणार आहे. मात्र सध्या तरी ही समन्वय समितीची बैठक जी आहे ती आता संपलेली आहे.
ठीक आहे तर ही बैठक काही वेळापूर्वी सुरू होती, आता संपलेली आहे.
जगदीश,
कुणाल, धन्यवाद दिलेल्या माहितीबद्दल.